नमस्कार. आज आपण एका खूप सुंदर, एका खूप गूढ अशा संकल्पनेबद्दल बोलणार आहोत. वृंदावनाच्या त्या पवित्र भूमीची कल्पना करा, जिथे यमुना शांतपणे वाहते आणि जिथे राधा आणि कृष्णाची अलौकिक प्रेमकथा घडली. आज आपण त्याच कथेच्या मुळाशी जाणार आहोत. राधा आणि कृष्णाच्या नात्याचा जरा सखोल विचार करणार आहोत.
हो, हा विषय खूप महत्वाचा आहे भक्ती परंपरेत.
आपल्याकडे काही पुराणांचे संदर्भ आहेत, जसं की भागवत आहे, ब्रह्मवैवर्त पुराण आहे, गर्गसंहिता आहे आणि हो, वृंदावनात पिढ्यानपिढ्या सांगितल्या जाणाऱ्या काही लोककथाही आहेत.
बरोबर, या सगळ्याचा एकत्रित विचार करावा लागतो.
अगदी. तर या सगळ्याच्या आधारावर आपण राधाकृष्ण या संकल्पनेमागचा अर्थ काय, तिचं महत्त्व काय आणि आज आपल्याला त्यातून काय घेता येईल हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
चला तर मग सुरू करूया. वृंदावनात एक कथा खूप ऐकायला मिळते. ती या नात्याचं एक वेगळंच, थोडं गूढ रूप समोर आणते.
गुह्य विवाहाची कथा म्हणताय का?
हो, तीच. असं म्हणतात की राधेचा विवाह जरी अयनगोप यांशी झाला होता, तरी तिचं मन, तिचा आत्मा कृष्णाशी एकरूप होता.
हो.
आणि हे नातं इतकं दिव्य होतं म्हणे की देव, ऋषी सगळेच त्याला एका वेगळ्या पातळीवर नेण्यास उत्सुक होते.
अगदी.
मग असं झालं की शरद पौर्णिमेच्या रात्री रासलीला सुरू व्हायच्या आधी स्वतः ब्रह्मदेव पुरोहिताच्या वेशात आले.
ब्रह्मदेव?
हो.
स्वतः?
हो, आणि त्यांनी निकुंजवनात यमुनेच्या साक्षीने राधा आणि कृष्णाचा गांधर्व पद्धतीने विवाह लावला. एक गुप्त म्हणजे गुह्य विवाह.
अच्छा.
आता ही कथा ऐकल्यावर मनात येतं की ही लोकपरंपरेतील कथा आहे.
बरोबर.
पण याला आपल्या मुख्य ग्रंथांमध्ये म्हणजे पुराणांमध्ये कसा आधार मिळतो? कारण तिथे राधेचा उल्लेख नेहमी थेट नसतो असा आपण ऐकतो.
अगदी अगदी महत्वाचा प्रश्न आहे हा, कारण राधा आणि कृष्णाचं नातं हे भक्ती परंपरेचं केंद्रस्थान आहे. पण पुराणांमधले त्यांचे संदर्भ थोडे वेगवेगळे आहेत. काही ठिकाणी सूक्ष्म, काही ठिकाणी गर्भित, तर काही ठिकाणी अगदी स्पष्ट.
अच्छा.
हे सगळे संदर्भ एकत्र पाहिल्यावर चित्र पूर्ण होतं. सुरुवात करूया सर्वात महत्त्वाच्या ग्रंथापासून, श्रीमद भागवत पुराण.
हो, भागवत.
त्यातला 10वा स्कंध तर पूर्णपणे कृष्णाच्या लीलांना समर्पित आहे. वृंदावनातलं बालपण, गोपींसोबतच्या लीला.
रासलीला.
हो, रासलीला, कृष्णाची बासरी, गोपींची ती व्याकुळता, याचं खूप सुंदर वर्णन आहे.
पण भागवतात राधेचं नाव स्पष्टपणे नाहीये असं म्हणतात. मग तिथे तिचा संदर्भ नेमका येतो कसा?
बरोबर. भागवतात श्रीराधेचं नाव स्पष्टपणे घेतलेलं नाहीये हे खरं आहे. पण रासलीलेच्या वर्णनात एका विशेष गोपीचा उल्लेख येतो, तिला एका गोपी असं म्हटलंय.
एका गोपी.
हो, म्हणजे असं होतं की रासलीला सुरू असते आणि कृष्ण अचानक या एका गोपीला घेऊन एकांतात निघून जातो.
काही वेळाने त्या गोपीला थोडा गर्व होतो की कृष्ण फक्त तिच्यासाठी थांबलाय. तेव्हा कृष्ण तिलाही सोडून अदृश्य होतो.
अच्छा.
मग ती गोपी आणि इतर सगळ्या गोपिका कृष्णासाठी अत्यंत व्याकुळ होतात, त्याचा शोध घेतात. तर अनेक महान भाष्यकार जसे की श्री वल्लभाचार्य आहेत, श्री जीव गोस्वामी आहेत आणि इतर वैष्णव आचार्य, ते याच एका गोपीला श्री राधा मानतात.
अच्छा, म्हणजे असं अनुमान काढलं आहे.
हो, त्यांचं म्हणणं असं आहे की भागवताचा भर हा कोणत्याही एका व्यक्तीवर नाहीये, तर गोपीप्रेम किंवा पराभक्ती म्हणजे सर्वोच्च भक्तीची जी अवस्था आहे तिच्यावर आहे. आणि राधा त्या पराभक्तीचं मूर्तिमंत प्रतीक आहे, तिचं शिखर आहे.
शिखर.
हो, त्यामुळे तिचं नाव न घेताही तिचं महत्त्व सर्वोच्च आहे हे तिथे सूचित केलं आहे, असं त्यांचं मत आहे.
हे किती रोचक आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाच्या पुराणात थेट नाव नाही, पण सूचक उल्लेख आहे. कदाचित यामुळे त्या अर्थाची खोली आणि व्याप्ती आणखी वाढते. जणू काही ती गोष्ट शब्दात मांडण्यापेक्षा अनुभवायची आहे, भक्तीसारखी.
अगदी, अनुभवात्मकतेवर भर आहे.
पण मग स्पष्ट उल्लेख कुठे आणि कसा येतो? कारण तोही महत्वाचा आहे.
हो, नक्कीच. स्पष्ट उल्लेखांसाठी आपल्याला इतर पुराणांकडे जावं लागतं आणि यात सर्वात महत्त्वाचं आहे ब्रह्मवैवर्त पुराण.
ब्रह्मवैवर्त पुराण.
हा ग्रंथ राधेला खूप उच्च स्थान देतो. तिला कृष्णाची शाश्वत शक्ती, त्याची अर्धांगिनी, मूळ प्रकृती म्हणून गौरवितो.
शाश्वत शक्ती.
हो, यात स्पष्ट म्हटलं आहे की राधा आणि कृष्ण हे एकाच आत्म्याची दोन रूपं आहेत.
दोन रूप?
म्हणजे कृष्ण पुरुष परमचैतन्य, तर राधा प्रकृती, आणि विशेषतः तिला ह्लादिनी शक्ती म्हटलं आहे.
ह्लादिनी शक्ती हा शब्द खूप महत्वाचा वाटतोय. याचा नेमका अर्थ काय होतो? ही केवळ कृष्णाची पत्नी किंवा प्रेयसी यापेक्षा वेगळी संकल्पना आहे का?
नक्कीच वेगळी आणि खूप खूप गहन संकल्पना आहे. ह्लादिनी या शब्दाचा अर्थ आहे आनंद देणारी.
आनंद देणारी.
पण ती केवळ कृष्णाला आनंद देणारी शक्ती नाही, तर ती स्वतःच भगवंताच्या आनंदाचं, प्रेमाचं, करुणेचं मूर्तिमंत स्वरूप आहे.
अच्छा, म्हणजे ती स्वतःच आनंद आहे.
अगदी. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार राधा ही सर्व लक्ष्मींचं, सर्व गोपींचं, सर्व शक्तींचं मूळ उगमस्थान आहे. ती कृष्णापासून वेगळी नाही. जसा अग्नी आणि त्याची उष्णता वेगळी नसते, तशी ती कृष्णाचीच अभिन्न शक्ती आहे, जी भक्ती आणि प्रेमाच्या रूपाने प्रकट होते.
हो. हां.
आणि आपण जी सुरुवातीला ब्रह्मदेवाच्या साक्षीने झालेल्या गुह्य विवाहाची कथा ऐकली ना, तिचा सविस्तर उल्लेख याच ब्रह्मवैवर्त पुराणात आहे.
हो हो.
जो त्या नात्याच्या दिव्यत्वाला, त्याच्या अलौकिकतेला अधोरेखित करतो.
अच्छा, म्हणजे लोककथेला ब्रह्मवैवर्त पुराणाचा स्पष्ट आधार मिळतोय.
हो.
आणि ही ह्लादिनी शक्तीची कल्पना, ही राधेला केवळ एक व्यक्ती म्हणून नाही, तर एका वैश्विक तत्वाच्या रूपात बघायला लावते. जणू काही ती परमात्म्याची प्रेम करण्याची आणि आनंद अनुभवण्याची क्षमताच आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर पकडलत. आणि हेच तत्व आपल्याला इतर पुराणांमध्येही वेगळ्या प्रकारे दिसतं.
जसं की?
उदाहरणार्थ पद्मपुराण. त्यात राधेला कृष्णाची अत्यंत प्रिय सखी म्हटले आहे. त्यात एक प्रसिद्ध श्लोक आहे, यथा राधा प्रिया विष्णू तस्या कुंडम प्रियम तथा सर्व गोपीषु सैवैका विष्णुरत्यंत वल्लभा.
याचा अर्थ काय होतो?
म्हणजे जशी राधा विष्णूला म्हणजे कृष्णाला प्रिय आहे, तसंच तिचं कुंड म्हणजे राधाकुंड त्याला प्रिय आहे आणि सर्व गोपींमध्ये तीच एक विष्णूला अत्यंत प्रिय आहे.
म्हणजे तिचं स्थान अनन्यसाधारण आहे.
अगदी. तसंच स्कंदपुराण आहे. त्यात राधेला वृंदावनेश्वरी म्हटलंय, म्हणजे वृंदावनाची परमदेवी, जी गोविंदापासून वेगळी नाही, अविभाज्य आहे. नारद पुराणात तर राधेच्या नावाचंच महत्त्व सांगितलं आहे. म्हणतात की राधेचं नाव घेतल्यानेच भक्ती मिळते, मुक्तीचा मार्ग सोपा होतो.
वा! आणि गर्गसंहितेबद्दल काय? वृंदावन परंपरेत ती खूप महत्वाची मानली जाते असं ऐकलंय.
हो, गर्गसंहिता गर्ग ऋषींनी लिहिलेली आहे, जे यदुकुलाचे कुलगुरू होते. ही संहिता तर मुख्यत्वे राधाकृष्णाच्या लीलांवरच केंद्रित आहे.
अच्छा.
यात त्यांच्या लहानपणाच्या भेटी, त्यांचे खेळ, त्यांचं प्रेम आणि विशेषतः त्यांच्या विवाहाचं खूप सुंदर तपशीलवार वर्णन आहे.
विवाह म्हणजे हा गुह्य विवाहच.
हो, त्याच विवाहाचं वर्णन गर्गसंहितेत आहे. आणि गर्गसंहिता तर हेही सांगते की राधेच्या उपस्थितीशिवाय किंवा तिच्या नामस्मरणाशिवाय कृष्ण कोणतीही पूजा स्वीकारत नाही.
अरे!
कारण ती त्याची शक्ती आहे. केवळ प्रेयसी नाही, तर ती कृष्णाच्या अस्तित्वाचा अविभाज्य भाग आहे. त्याची करुणा, त्याचा आनंद, त्याची क्रियाशक्तीच ती आहे.
म्हणजे भागवतात जो सूचक उल्लेख आहे, तिथून ते ब्रह्मवैवर्त आणि गर्गसंहितेतील स्पष्ट वर्णनांपर्यंत एक गोष्ट स्पष्ट होते की राधा ही केवळ एक व्यक्ती नाही.
नाही.
ती कृष्णाची अभिन्न, आनंददायी मूळ शक्ती आहे, ह्लादिनी शक्ती.
बरोबर.
हे समजल्यावर मला पुन्हा त्या लोककथेतील गुह्य विवाहाकडे वळावंसं वाटतंय.
हां.
जर राधा इतकी महत्वाची आहे, इतकी केंद्रीय आहे, तर मग हा विवाह गुप्त का ठेवला गेला? गुह्य या शब्दाचा अर्थ फक्त लपलेला इतकाच आहे की आणखी काही खोल अर्थ यात आहेत?
खूप खूप छान प्रश्न विचारलात. या गुह्य शब्दामागे अनेक अर्थ आहेत. पहिला अर्थ जो उघड आहे, तो म्हणजे हे नातं लौकिक किंवा सामाजिक नियमांच्या चौकटीत बसणारं नव्हतं.
हो, कारण राधेचा विवाह अयुनाशी झाला होता.
अगदी. त्यामुळे सामाजिक दृष्टीनं ते योग्य मानलं गेलं नसतं. पण दिव्य पातळीवर तेच सत्य होतं. त्यामुळे ते जगापासून लपवणं गरजेचं होतं. हा एक भाग झाला.
पण यापलीकडे जाऊन पाहिलं तर गुह्य म्हणजे रहस्यमय, आंतरिक आणि अत्यंत पवित्र.
रहस्यमय, आंतरिक, पवित्र.
हो. भक्तिशास्त्रामध्ये माधुर्य रस नावाचा एक भाव आहे, जो सर्वात श्रेष्ठ मानला जातो.
माधुर्य रस?
हो. हा रस म्हणजे भगवंतासोबतचा अत्यंत जवळीकीचा, गोड, खाजगी म्हणजे अगदी अंतरंग संबंध. याचं स्वरूपच खाजगी असतं. जशी दोन व्यक्तींमधील अत्यंत प्रेमाची भावना ही काही जाहीर प्रदर्शनाची वस्तू नसते.
बरोबर.
तसंच जीवात्मा आणि परमात्मा यांच्यातील हे सर्वोच्च प्रेम, माधुर्य भाव हे गुह्य असतं. ते केवळ अत्यंत समर्पित भक्तालाच अनुभवाला येतं. इतरांपासून ते जणू मायेच्या पडद्याआड लपलेलं राहतं.
म्हणजे हा विवाह गुप्त ठेवला गेला कारण त्याचं पावित्र्य, त्याची तीव्रता ही फक्त आंतरिक अनुभवाची गोष्ट होती. ती सामाजिक मान्यतेच्या पलीकडची होती.
अगदी, अगदी बरोबर. आणि ब्रह्मदेवाने स्वतः येऊन हा विवाह लावला हे काय दाखवतं? हे दाखवतं की सृष्टीकर्ता सुद्धा या दिव्य, अलौकिक आणि नियमांच्या पलीकडच्या प्रेमापुढे नतमस्तक आहे. हा विवाह म्हणजे केवळ दोन व्यक्तींचं मिलन नव्हतं. ते होतं प्रकृती आणि पुरुषाचं मिलन, शक्ती आणि शक्तिमानाचं, आत्मा आणि परमात्म्याचं शाश्वत मिलन. त्याला सृष्टीची मान्यता होती, जरी जगाला ते माहीत नसलं तरी. ती एक अत्यंत गहन आध्यात्मिक घटना होती.
जी भौतिक जगाच्या नियमांनी बांधली जाऊ शकत नव्हती.
बरोबर.
हे सगळं ऐकून खरंच खूप विचार करायला मिळतोय. पराभक्ती, ह्लादिनी शक्ती, गुह्य विवाह या संकल्पना फक्त कथा नाहीत.
नाही, अजिबात नाही.
या मानवी जीवनाच्या आणि अध्यात्माच्या खोल पैलूंना स्पर्श करतात असं वाटतंय.
नक्कीच.
मग या सगळ्या चर्चेतून, या कथांमधनं आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनासाठी, अनेकदा आपलं लक्ष बाह्य गोष्टींवर असतं, अशा जीवनासाठी आपण काय शिकवण घेऊ शकतो?
हो, निश्चितच. खूप काही घेण्यासारखं आहे. आपण तीन मुख्य गोष्टींवर विचार करू शकतो. पहिली गोष्ट जी राधेच्या कथेमधनं खूप प्रखरशाने जाणवते ती म्हणजे खरं प्रेम, खरी निष्ठा किंवा खरी भक्ती ही नेहमी समाजाच्या किंवा जगाच्या नियमांच्या चौकटीत बसतेच असं नाही. राधेचं कृष्णावरचं प्रेम हे सामाजिक बंधनांच्या पलीकडचं होतं. याचा अर्थ नियम तोडावेत असा नाही.
नाही, अर्थात नाही.
पण आपल्या जीवनात कधीकधी असे क्षण येतात जेव्हा आपल्याला आपल्या आतला आवाज, आपलं सत्य हे बाहेरच्या दबावांपेक्षा जास्त महत्त्वाचं वाटतं.
खरंय.
मग ते आपलं करिअर निवडणं असेल किंवा जीवनसाथी निवडणं असेल किंवा आपली आध्यात्मिक वाट निवडणं असेल. राधेची कथा आपल्याला आंतरिक प्रामाणिकपणाचं महत्त्व शिकवते.
ही गोष्ट आजच्या जगात खरंच खूप लागू पडते. अनेकदा आपण काय करायला हवं या दबावाखाली जगतो. आपलं मन काय सांगतंय याकडे दुर्लक्ष करतो. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा कोणता?
दुसरा मुद्दा थेट ह्लादिनी शक्तीच्या संकल्पनेशी जोडलेला आहे. आपण पाहिलं की राधा कृष्णापासून वेगळी नाही, ती त्याचीच शक्ती आहे.
हो.
हे नातं द्वैताच्या पलीकडचं आहे. ते दोन नाहीत, एकच आहेत. हे आपल्याला काय शिकवतं?
तर आपल्या प्रत्येकामध्ये एक दिव्य अंश आहे, एक आंतरिक शक्ती आहे, जिला आपण आपली स्वतःची ह्लादिनी शक्ती म्हणू शकतो.
आपली स्वतःची ह्लादिनी शक्ती.
हो, म्हणजे आपली आनंद निर्माण करण्याची क्षमता, प्रेम करण्याची क्षमता, करुणा दाखवण्याची क्षमता, सृजनशील होण्याची क्षमता. अनेकदा आपण आपल्यातल्या या शक्तीला ओळखत नाही किंवा कमी लेखतो. राधेची कथा आपल्याला स्वतःमधल्या आणि इतरांमधल्या या सुप्त शक्तीला ओळखायला आणि तिचा आदर करायला शिकवते.
म्हणजे आपणही आपल्या जीवनात आपल्यातील राधा तत्वाला जागृत करू शकतो?
अगदी.
स्वतःतील आनंद आणि प्रेम या शक्तीला ओळखणं हे खरंच खूप महत्वाचं आहे. आणि तिसरा मुद्दा जो गुह्य विवाहाशी संबंधित आहे म्हणालात.
हो, तिसरा मुद्दा त्या गुह्य किंवा रहस्यमयीतेतून मिळतो. हे आपल्याला शिकवतं की जीवनातील सर्वात मौल्यवान, सर्वात पवित्र आणि सर्वात आनंददायी गोष्टी किंवा अनुभव हे नेहमी जगाला दाखवण्यासाठी नसतात. ते जाहीर नसतात, त्यांची जाहिरात केली जात नाही, ते अत्यंत खाजगी, वैयक्तिक आणि आंतरिक पातळीवर अनुभवायचे असतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ ध्यान करताना मिळणारी खोल शांतता किंवा प्रार्थनेत भगवंताशी साधलेला तो एक वैयक्तिक संवाद किंवा अगदी आपल्या प्रिय व्यक्तीसोबत घालवलेला एखादा निशब्द पण अर्थपूर्ण क्षण.
हो.
या गोष्टी गुह्य आहेत, कारण त्यांचं खरं मोल फक्त अनुभवणाऱ्यालाच कळतं. आजच्या जगात जिथे प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावर शेअर होते, तिथे काही गोष्टी फक्त स्वतःपुरत्या आतल्या जगात जपण्याचं महत्त्व ही कथा अधोरेखित करते.
हो, अगदी.
खरंच आहे, खरा संबंध, मग तो देवाशी असो किंवा माणसांशी, तो आतून जोडला जातो. बाहेरच्या जगाला तो दिसो वा ना दिसो, त्याचं पावित्र्य जपायला हवं.
बरोबर. ही आजच्या दिखाऊ जगात खूप मोलाची शिकवण आहे. बरं, हे सगळं ऐकल्यावरच वाटतं की या विचारांना आपल्या रोजच्या जीवनात कसं आणता येईल? काहीतरी साधं सोपं.
हो, नक्कीच. एक अगदी साधा पण प्रभावी विचार आपण यातून घेऊ शकतो. आपल्या धावपळीच्या आयुष्यात आपलं लक्ष सतत बाहेर असतं, कामात, जबाबदाऱ्यांमध्ये, सोशल मीडियामध्ये.
हो.
तिथे दररोज काही क्षण फक्त स्वतःसाठी काढणं, अगदी थोडे क्षण.
स्वतःसाठी म्हणजे कसे?
शांत बसून आपल्या आत डोकावून पाहणं, आपल्या आत असलेल्या त्या शाश्वत आनंदी अंशाशी जोडण्याचा प्रयत्न करणं, ज्याला आपण आत्मा किंवा आपलं खरं स्वरूप म्हणू शकतो.
पण हे साधायचं कसं? म्हणजे ध्यानधारणा सगळ्यांना जमत नाही.
अगदी साध्या पद्धतीने करता येतं. यासाठी तासनतास बसायची गरज नाही, कदाचित फक्त 5 मिनिटं.
फक्त 5 मिनिटं?
हो, 5 मिनिटं निसर्गात शांतपणे घालवणं, खिडकीतून दिसणारं झाड शांतपणे पाहणं किंवा एखादं आवडतं शांत करणारं संगीत ऐकणं किंवा फक्त डोळे मिटून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं.
मुद्दा हा आहे की दिवसातला थोडा वेळ तरी बाहेरच्या कोलाहलातून बाहेर पडून आपल्या आंतरिक जगात प्रवेश करणे. हाच आपल्या आतल्या राधा तत्वाशी, त्या प्रेम, आनंद आणि शांतीच्या शक्तीशी आणि आपल्या कृष्ण तत्वाशी, म्हणजे आपला शुद्ध चैतन्याशी जोडण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे.
हाच आपला स्वतःशी असलेला गुह्य संवाद जोपासणं आहे.
अगदी तोच.
तर आजच्या आपल्या या सखोल चर्चेतून आपण पाहिलं की पुराणांमध्ये आणि लोककथांमध्ये राधाकृष्णाचं नातं किती विविध प्रकारे आणि किती गहिऱ्या अर्थाने उलगडत जातं.
हो.
भागवतातील सूचक एका गोपीपासून ते ब्रह्मवैवर्त, पद्मपुराण आणि गर्गसंहितेतील स्पष्ट उल्लेखांपर्यंत राधा केवळ कृष्णाची प्रेयसी नाही.
नाही, ती त्याची अविभाज्य मूळ ह्लादिनी शक्ती आहे, आनंदाची आणि भक्तीची मूर्तिमंत प्रतिमा.
अगदी.
तर हे जीवात्मा आणि परमात्मा यांच्यातील अतूट, मधुर आणि अत्यंत रहस्यमय प्रेमलीलेचं प्रतीक आहे. आणि गुह्यविवाह ही संकल्पना त्या नात्याची अलौकिकता, पवित्र्य आणि ते सामाजिक नियमांच्या पलीकडे असल्याचं दर्शवते.
ते नातं केवळ बाहेरून पाहण्याचं नाही, तर आतून अनुभवण्याचं आहे.
बरोबर.
जाता जाता एक विचार मनात येतो आहे. हा विचार ऐकणाऱ्या प्रत्येकाने मनात घोळवावा. जर आपण राधेला केवळ कृष्णाची प्रेयसी म्हणून न पाहता तिची ह्लादिनी शक्ती, म्हणजे कृष्णाचीच आनंद देणारी भक्तिरूप ऊर्जा म्हणून समजून घेतलं, तर आपल्या स्वतःच्या भक्तीकडे, आपल्या प्रार्थनेकडे आणि आपल्यातील आंतरिक शक्तीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकेल याचा विचार नक्की करा. स्नेहपूर्ण स्वरात जर ही कथा, हे विचार आपल्या हृदयाला स्पर्श करून गेले असतील, तर हा ज्ञानाचा आणि भक्तीचा प्रकाश इतरांपर्यंतही पोहोचवा.
प्रेम आणि करुणेची ही धारा अशीच वाहत राहो.
पुढच्या वेळी पुन्हा भेटूया एका नवीन विषयाच्या अशाच सखोल चिंतनासाठी.
धन्यवाद.